प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करते. माझी जन्मभूमी शिव जन्मभूमी, मी शिवकन्या श्रीमती संध्याताई भगत. सत्कार मूर्ती आमचे दादा, माननीय व्यासपीठ, आपल्या सर्वांचे आमच्या खानापूर गावामध्ये स्वागत आहे. महाराजांचे शिलेदार जसे अफगाणिस्तानाच्या अटक नदीच्या पार हर हर महादेवचा जयघोष करत आपला भगवा झेंडा फडकवला होता, तसाच भगवा झेंडा त्याच जल्लोषामध्ये आपल्याला पुन्हा एकदा फडकवायचा आहे. दादांनी फडकवलाय आणि तो जयघोष पुन्हा एकदा जोरात झाला पाहिजे. आमचा जयघोष दादा, खानापूर गावचा जयघोष तुम्ही आता ऐकाल. आवाज दूर दूर तक जानी चाहिए. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय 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 भवानी. आमचे तीर्थक्षेत्र जुन्नर आणि आमच्या तीर्थक्षेत्राचे, आमच्या राजांचे शिलेदार आमचे दादा. दादांनी ही लढाई कशी जिंकली, काय झालंय सर्वांना माहिती आहे, मी सांगत नाही, सर्वांना माहिती आहे, अगदी छोट्या छोट्या मुलांना पण माहिती आहे. दादा, विकासाचा तंत्र, विकासाचा मंत्र घेऊन तुम्ही पुढे आलात. जुन्नरला एक नवीन दिशा दाखवलीत. जुन्नरचा विकास केला होता, करतायत आणि तुम्ही अटळ करत राहणार यावर आमचा पूर्ण विश्वास आहे दादा. मी अधिकच जास्त बोलणार नाही, कारण परत टाइम आहे एक मिनिटाचा. दादा, फक्त एकच मागणी करते, आमचे सरपंच तर सगळं तुम्हाला देतीलच, पण मी फक्त माझ्या महिलांच्या वतीने एकच मागणी करते दादा. आमच्या गावाला आठ एकर गायरान जमीन आहे, आहे ना? आहे की नाही? आहे ना? ती जमीन दादा कृषी बाजार समितीला देऊन तिथे कोल्ड स्टोरेज किंवा बाजार समितीचा कोणताही एखादा प्रोजेक्ट दादा तिथे उभा करा. हा विषय संतोष दादांना माहिती आहे, संतोष दादांना सगळा विषय मी सांगितलेला आहे. दादा, तुमच्या सहकार्याने तो विषय तिथे पूर्ण करा, तो एखादा प्रोजेक्ट त्या जमिनीवर आणा, जेणेकरून माझ्या महिला भगिनींना तिथे रोजगार मिळेल, माझ्या पंचक्रोशीतल्या सर्व महिलांना तिथे रोजगार मिळेल.
तिथे अन्नधान्य किंवा ट्रान्सपोर्टेशनची एक चालना मिळेल. इथे तरुण वर्ग आहेत दादा, त्यांच्या गाड्या लागल्या जातील दादा. तिथे एखादे दोन चार गाळे काढले तर माझ्या गावातले युवक, माझ्या पंचक्रोशीतले जे जो कोणी युवक आहेत, माझ्या सावरगाव झालेवाटी वाडीचे जे काही युवक आहेत, सर्वांना दादा रोजगार मिळेल. दादा, ही मागणी ही बहीण तुमच्या जवळ करते, तुम्ही ही पूर्ण कराल अशी मी आशा समस्त माझ्या माता भगिनींच्या वतीने आश्वासन म्हणजे तुम्ही मला द्याल आणि मी याची आशा करते दादा. आणि पुन्हा एकदा आई जगदंबेच्या चरणी आपण मोठे आहात, पण तुमच्या हाताला आमच्या माता भगिनींचं जे काही बळ लाभले दादा, मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते की हे बळ सतत राहू दे आणि अढळ राहू दे दादा, आणि तुम्ही ह्या जुन्नर तालुक्याचा विकास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.